नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलची बारा महिन्याची जानेवारी दोन हजार चोवीस पासून डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत जी काही इयरबुक होती ती या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी ही इयरबुक खरेदी केली असेल त्याच्यामध्ये डिसेंबर महिन्याच्या कोणत्या तारखेपर्यंत तुम्हाला चालू घडामोडीचे प्रश्न भेटलेले आहेत तर लक्षात घ्या, एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून वीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजेच डिसेंबर महिन्यातील वीस तारखेपर्यंत तुम्हाला चालू घडामोडीचे प्रश्न त्या इयरबुकमध्ये मिळालेले आहेत. बऱ्याच जणांना मग प्रश्न पडत आहे की सर मग वीस डिसेंबरच्या नंतर एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत या हे जे काही दहा ते अकरा दिवस आहेत याच्यातील जे काही चालू घडामोडीचे प्रश्न आहेत ते आम्हाला कसे मिळतील? तर दोन प्रश्न आहेत, ज्यांनी इयरबुक घेतली आहे त्यांच्यासाठी काय उपाय आहे आणि ज्यांनी अजून पण इयरबुक घेतली नाही त्यांच्यासाठी काय उपाय आहे. सुरुवातीला ज्यांनी ज्यांनी ही इयरबुक खरेदी ऑलरेडी केलेली आहे त्यांच्यासाठी हे जे काही दिवस आहेत एकवीस डिसेंबर पासून एकतीस डिसेंबर पर्यंत याच्यामधील जे काही चालू घडामोडीची पी डी एफ आहे ती आपण आपल्या चॅनलच्या टेलिग्राम ग्रुपला या ठिकाणी टाकलेली आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्याला क्लिक करा. हे जे काही दिवस आहेत त्याची तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल चालू घडामोडीची. आता ज्यांनी ज्यांनी अजून पण इयरबुक घेतली नाही त्यांना कसं असणार आहे तर या ठिकाणी ही जी काही इयरबुक आहे जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस ती आता संपूर्ण तुम्हाला मिळणार आहे. कसं ते कसं तर एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण तीनशे पासष्ट दिवसाची तुम्हाला इयरबुक या ठिकाणी इन्क्लूड करून देण्यात येणार आहे. ठीक आहे, या इयरबुकची किंमत किती आहे तर नव्याण्णव रुपये आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा मोबाईल ओपन करायचा आहे, त्याच्यामध्ये फोनपे, गुगल पे किंवा पेटीएम कोणतंही ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. हा जो काही क्यू आर कोड आहे याला तुम्हाला स्कॅन करायचा आहे आणि याला स्कॅन करून किती रुपये पाठवायचे आहेत तर फक्त नव्याण्णव रुपये तुम्हाला पाठवायचे आहेत आणि याचा जो काही स्क्रीनशॉट आहे तो या व्हॉट्सअप नंबरला पाठवायचा आहे, शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या व्हॉट्सअप नंबरला पेमेंट केलेला स्क्रीनशॉट पाठवा. तुम्हाला पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला या ठिकाणी पी डी एफ दिली जाईल ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. आता या ठिकाणी या इयरबुकमध्ये तुम्हाला नेमकं भेटणार काय काय आहे त्याच्याबद्दल माहिती देतो. त्याच्या अगोदर हे गोष्ट सांगतो, हे इयरबुक कोणाकोणाला फायदा होणार आहे. तुम्ही महाराष्ट्राचे असू द्या किंवा सेंट्रलचे असू द्या, कोणत्याही परीक्षेची तयारी करा, शंभर टक्के आपल्या यूट्यूब चॅनलमधील कंटेंटचा आणि या इयरबुकचा तुम्हाला शंभर टक्के येणाऱ्या सर्व प्रकारच्या परीक्षांमध्ये फायदा होणार आहे. या ठिकाणी या इयरबुकमध्ये मी तुम्हाला इंडेक्स दाखवतो जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की या नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे. सर्वात पहिल्यांदा हे जे काही बारा महिने आहेत, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, August, September, October, November, December या बारा महिन्याचे प्रत्येकी सिलेक्टिव्ह एकशे पन्नास एकशे पन्नास चालू घडामोडीचे प्रश्न मिळणार आहेत तुम्हाला अभ्यासासाठी. परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत. हे बारा महिन्याचे प्रश्न झाले की त्याच्यानंतर अतिरिक्त महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, जसं की अजून तरी या ठिकाणी महाराष्ट्र मंत्रिमंडळाचे जे काही खाते आहेत ते खाते वाटप झालेलं नाहीये, परंतु येणाऱ्या काही पाच सहा दिवसामध्ये जर खाते वाटप झालं तर त्याची सुद्धा पीडीएफ तुम्हाला लगेच या ठिकाणी मी टेलिग्राम चॅनलला देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवतो, जेणेकरून नवीन खाते वाटप झालं की त्याची पीडीएफ तुम्हाला लगेच भेटून जाईल. ठीक आहे, टेलिग्राम चॅनलला फक्त जॉईन करून ठेवा. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या नियुक्त्या, केंद्रीय मंत्रिमंडळ, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक, महत्त्वाच्या नियुक्त्या, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाचे निर्देशांक, महत्त्वाचे युद्ध सराव, महत्त्वाचे पुरस्कार, नोबेल पुरस्कार, चित्रपट पुरस्कार, महत्त्वाचे राबवण्यात आलेले ऑपरेशन्स, महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान, महत्त्वाचे व्याघ्र प्रकल्प, आंतरराष्ट्रीय जेवढ्याही संस्था असतील त्याचे प्रमुख कोण, त्याचं मुख्यालय कोठे आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचे महत्त्वाचे देश जे की चर्चेमध्ये असतात त्या देशाचे अध्यक्ष, पंतप्रधान, राजधानी आणि चलन याच्यावरील माहिती देणार आहे. त्यानंतर भारतातील सर्व राज्य, त्यांचे मुख्यमंत्री, राज्यपाल, राजधानी, विधानसभा सीट्स, राज्यसभा सीट्स याच्याबद्दल माहिती असणार आहे. रामसर स्थळे, वारसा स्थळे, क्रीडाबद्दलच्या चालू घडामोडी, महत्त्वाचे राज्य आणि त्यांना देण्यात आलेले जी I certification, महत्त्वाचे दिवस आणि त्यांची थीम, महत्त्वाचे शिखर परिषद, आगामी खेळ, पुस्तक आणि लेखक, ए आयच्या संदर्भात महत्त्वाचे प्रश्न, Paris Olympic, Paris para Olympic, खेळ आणि खेळाडू, I P L दोघांचं, महिलांचं आणि पुरुषांचं, चक्रीवादळ आणि त्यांना देण्यात आलेल्या वेगवेगळ्या देशांचे नावे, दोन हजार चोवीस मधील प्रथम महिला, दोन हजार चोवीस मधील प्रथम घटना आणि दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या परीक्षांमध्ये आलेले चालू घडामोडीचे प्रश्न. हा सगळ्याच्या सगळा कंटेंट तुम्हाला फक्त नव्याण्णव रुपये मध्ये मिळणार आहे. हे जे काही नव्याण्णव रुपये आहेत तुम्हाला पाठवून तुम्हाला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. या ठिकाणी एक दोन मी सॅम्पल पेज दाखवतो. हे डिसेंबरमधील एकशे पन्नास चालू घडामोडीचे जे काही प्रश्न आहेत त्याचं पहिलं पेज आहे. अशा प्रकारे तुम्हाला वन लाईनर फॉर्मॅटमध्ये क्वेश्चन्स बघायला मिळणार आहेत. त्याच्यानंतर हा झाला कंटेंट या ठिकाणी महत्त्वाच्या पुरस्कारांच्या बाबतीत. पुरस्कार पहा, या ठिकाणी वन लाईनर फॉर्मॅटमध्ये तुम्हाला व्यवस्थितपणे पुरस्कार बघायला मिळणार आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे, या स्कॅनरला स्कॅन करायचं आहे, नव्याण्णव रुपये पाठवायचे आहेत आणि त्याचा स्क्रीनशॉट शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या माझ्या व्हॉट्सअप नंबरला पाठवायचा आहे. पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला पी डी एफ प्रोव्हाइड केली जाईल. शक्य असेल, जेवढ्यांना शक्य असेल तेवढ्या जणांनी जास्तीत जास्त जणांनी घेण्याचा प्रयत्न करा. शंभर टक्के तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक प्रकारच्या एक्झाममध्ये निश्चितच या इयरबुकचा आणि आपल्या यूट्यूब चॅनलचा या ठिकाणी फायदा होणार आहे. ठीक आहे.